बदलापूर येथे आदर्श विद्या मंदिर शाळेत दोन अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरासह देशात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त करत आहेत. याच संतापाच्या पार्श्वभूमीवरती वीस ऑगस्ट रोजी बदलापूरकरांनी उत्स्फूर्त असं आंदोलन करीत रेल्वे स्थानकामध्ये रेल रोको आंदोलन केलं. या घटनेच्या निषेधार्थ अत्याचारग्रस्त बालकांच्या न्यायासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या वतीने ठाण्यातील तलावपाली येथील राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या फिती बांधून, हातात काळे झेंडे धरून मौनव्रत धारण करून मूक निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष नम नसीम खान, ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे यांसह काँग्रेसचे विविध पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तर आया लाईन लावून उभे असतात की आमची पोरगी आमच्या हातात द्या. सोडा हो, ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे. जे करायला पाहिजे ते करा ना. सत्ता आहे ना हातात. त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं? डीसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडकियाला भडकवलं. असं कुठे असतं काय? आता काय बोलायचं काय तुम्ही सांगा. जबाबदार कोण केस न घेण्याला? जबाबदार पोलीस अधिकारी, आणि तो तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर. काय अर्थ याला? अजून त्या हप्त्याला अटक का नाही केली ज्याने गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला? बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले? एखादा कल्याणचा, एखादा अंबरनाथचा, एखादा कुठला ठाण्याचा, भांडूपचा, मुलुंडचा अडकला असता तर ठीक आहे. जेवढे आरोपी अटक केले ते सगळे बदलापूर, कुळगाव बदलापूरचेच आहेत. असं चपराक काय दिली त्याच्यात? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. उद्या जनतेने उचलून रस्त्यात बंद केला असता, दोष कोणाला दिला असता तुम्ही? शेवटी जनता सार्वभौम, म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही. आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे, लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सर-, सरकार झुकेल. असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे.